भावांनो, आजवर अनेक प्रकारचे चोर, भले भले ठग, महाठग तुम्ही पाहिले असतील. अनेकांच्या कहाण्या ऐकल्या असतील. अनेकांचे किस्से कोणाला तरी रंगवून सांगितले असतील. काहींवर पिक्चर निघाले तर काहींवर निघण्याच्या तयारीत आहेत. पण लखनौच्या एका तरुणीनं या सगळ्यांवर कडी केली. तिनं आधी संयम ठेवून सोनाराच्या दुकानात काम मिळवलं. हळूहळू मालकाचा विश्वास संपादन केला. पण तिचं एक सूत्र होतं, मोकळ्या हातानं घरी जायचं नाही. मग तिनं काय केलं, रोज थोडं थोडं करत सोनं गायब केलं. बरं, तुम्ही म्हणत असाल, असं नेऊन नेऊन किती सोनं नेलं असेल तिनं? तर तिनं नेलं तब्बल 2.5 कोटींचं सोनं आणि पुन्हा ती कायमची पसार बी झाली. आता या खतरनाक लेडी थिपची सगळी गोष्ट तुम्ही ऐकली तर तुम्ही पण चाट पडाल. चला तर मग पहिल्यापासून सुरू करू. तर विषय आहे लांबचा, यूपीच्या लखनौचा. लखनौमधला गोमतीनगर परिसर. तब्बल 4 वर्षांपूर्वी तिथल्या एका नामांकित ज्वेलरी शोरूममध्ये कोमल श्रीवास्तव नावाची महिला बॅक ऑफिस एक्झिक्युटिव्ह म्हणून नोकरी मागायला आली होती. तिचा भोळा भाबडा चेहरा पाहून आणि काम करण्याची तीव्र इच्छा बघून मालक आणि मॅनेजर पागाळला आणि त्यांनी तातडीनं तिला साधारण 15-1 हजार रुपये पगार देऊन बॅक ऑफिसला कामावर घेतलं. जवळपास मागची 4 वर्ष तिनं अत्यंत मन लावून त्या ज्वेलरी शॉपमध्ये काम केलं. पण कामाच्या नावावर ती तिथे नेमकं काय काम करत होती याची कल्पना कुणालाच नव्हती. ती करत असलेल्या प्रामाणिक कामाची झापड तिनं तिथल्या सगळ्या स्टाफच्या डोळ्यावर पसरवलेली होती. म्हणूनच मागच्या वर्षभरापूर्वी तिचा पगार वाढवून 22,000 रुपये प्रति महिना करण्यात आला. तिची चोरीची ट्रिक कधीच उघड झाली नसती, पण यंदाच्या दिवाळीला तिथल्या शोरूममध्ये एक मॅटर झाला. त्याचं झालं असं, दीपावलीच्या रात्री एक ग्राहक बायबॅक स्कीम अंतर्गत त्याचं जुनं सोनं परत घेण्यासाठी शॉपवर आला. तो कोमलनं त्याला दिलेलं उत्तर ऐकून तिथले कर्मचारी हादरून गेले. ग्राहकानं त्याच्या सोन्याची मागणी करताच कोमल त्याला शांत आवाजात म्हणाली, "अहो, ते तर आम्ही वितळवलं." तेव्हा काउंटरवरील कर्मचाऱ्यांना तिला विचारलं, "अहो, सोनं वितळवण्याची काय गरज होती?" पण कोमलनं तेव्हा काही स्पष्ट उत्तर न देता विषय टाळला. ग्राहक गेल्यानंतर कर्मचाऱ्यांनी मॅनेजर धीरज डाल यांना सदर प्रकरणाची माहिती दिली आणि त्यानंतर शोरूम व्यवस्थापनानं तातडीनं तपास सुरू केला. सगळ्यात पहिल्यांदा मॅनेजरनं दिवाळीच्या आधी 5-6 दिवसांचं सीसीटीव्ही फुटेज तपासलं. फुटेजमध्ये कोमलच्या हालचाली अत्यंत संशयास्पद वाटल्या. ती सोन्याचं कडं, नाणे आणि इतर दागिनं अतिशय चलाकीनं आपल्या साडीमध्ये किंवा बॅगमध्ये लपवताना दिसली. विशेषतः 15-16 ऑक्टोबरच्या फुटेजमध्ये तर तिनं उघडपणे दागिने तिच्या कपड्यांमध्ये लपेटून बाहेर नेले होते. पुढं मग स्टॉकची तपासणी केली असता 2.5 किलो सोनं दुकानातून गायब असल्याचं उघड झालं. बाजारभावानुसार त्या 2.5 किलो सोन्याची किंमत सुमारे 2.5 कोटी रुपये इतके. विशेष म्हणजे यापूर्वीही त्या शॉपमध्ये काही छोटी मोठी चोरीची प्रकरणं नोंदवली गेलेली होती, पण कोमलवर असलेल्या अतिविश्वासामुळं कुणीही त्याचा गंभीर तपास केला नाही. मॅनेजर धीरज डाल यांनी सांगितलं की कोमल कोविड नंतर नोकरीच्या शोधात आमच्या इथं आली होती. तिची कौटुंबिक पार्श्वभूमी सामान्य वाटल्यानं आम्ही तिला बॅक ऑफिस एक्झिक्युटिव्हची जबाबदारी दिली. 4 वर्षात तिनं सगळ्यांचा विश्वास जिंकला. चोरी उघडकीस आल्यानंतरही व्यवस्थापनानं कोमलला एक संधी देण्याचा प्रयत्न केला. आम्ही तिच्या घरी जाऊन चोरीचे सोनं परत करण्याची विनंती केली, पण ती फरार झाली.
तिच्या घराची झडती घेतली असता पोलिसांनी लाखोंचं सोनं आणि हिरजडीत दागिना हस्तगत केले. धक्कादायक म्हणजे केवळ 22,000 रुपये मासिक पगार असलेली महिला सुमारे 70 ते 75 लाख रुपयांचा फ्लॅट खरेदी करून त्याचं कर्ज फेडत होती. तसंच तिच्याकडे महागडी कारही होती. पोलिसांनी असा संशय व्यक्त केला की कोमलनं चोरी केलेलं सोनं वितळवून बाजारात विकलं असावं. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ऑफिस एक्झिक्युटिव्हच्या नावाखाली तिनं 4 वर्षात 2.5 किलो सोन्याचे दागिने हळूहळू गायब केले. ही चोरी तिने एका रात्रीत केली नाही, तर 4 वर्षांच्या कालावधीत टप्प्याटप्प्याने केली. स्टॉक व्हेरिफिकेशन म्हणजेच साठा तपासणीच्या बहाण्यानं कोमलनं सोनं आणि हिरजडीत दागिनं हळूहळू पिशवीत सारले. पण लक्झरी आयुष्य जगणाऱ्या या महिलेच्या घरी जेव्हा हे पोलीस पोचले तेव्हा ती फरार झाली होती. या घटनेनं शोरूममधील सुरक्षा व्यवस्थेवर आणि कर्मचाऱ्यांवरील विश्वासावर गंभीर प्रश्नचिन्ह उभं झालेलं आहे. बरं, सीसीटीव्हीनं हा सगळा मॅटर उघड केला असला तरी कोमलच्या पतीनं मात्र वेगळाच खुलासा केलाय. कोमलच्या पतीनं महानगर कोतवाली इथं शोरूम व्यवस्थापन आणि मॅनेजर धीरज डाल यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. त्यांना असा आरोप केलाय की शोरूममधील कर्मचाऱ्यांनी कोमलसोबत गैरवर्तन केलं आणि तिच्यावर खोटे आरोप लावले. सध्या निशांतगंज पोलीस या तक्रारीचा तपास करत आहेत, तर गोमतीनगर पोलीस ठाण्यात मात्र कोमल विरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल झालाय. बरं, तक्रार करून सध्या कोमल नंतर तिचा पती सुद्धा फरार झाल्याची माहिती मिळते. पोलिसांची पथकं दिल्ली, NCR आणि इतर शहरांमध्ये त्यांचा कसून शोध घेत आहेत. आता समजा कोमल सापडली आणि तिची केस न्यायालयात गेली, तर तिच्या केसचा निकाल सांगायला कोणी धनीराम मित्तल कोर्टात असू नये. तुम्हाला धनीराम मित्तल माहिती नसेल, त्याला इतिहासातला सर्वात स्मार्ट चोर म्हटलं जातं, कारण तो स्वतः चोरी करायचा आणि गुन्हा नोंद झाला की कोर्टात त्याची केस सुद्धा स्वतःच लढायचा. बरं, इतकं करूनही त्याचं मन भरलं नाही म्हणून चक्क 2 महिने तो एका कोर्टात न्यायाधीश बनून न्यायालयात बसला होता, तरी पोलिसांना त्याचा सुगावा लागला नाही. आता बोला, धनीराम मित्तल हा पेशानं खरं तर वकील होता, पण चोरी करणं, व्यवस्थेला गंडवणं ही त्याची किक होती. धनीरामने त्याच्या आयुष्यात बऱ्याच चोऱ्या केल्या, पण तो कधीच तुरुंगात गेला नाही. पण आता कोमलचं काय होतं याकडे मात्र सगळ्या लखनौचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला ही चोरीची स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Kadak Rao चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.